नमस्कार, स्वागत है आपका inews28 में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
वाठिवकर प्रकरणी महाविकास आघाडी मार्फत वाडा नगरपंचायतवर निषेध मोर्चा. वाडा नगरपंचायतने आकारलेल्या वाढीव करवाढी विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. जोरदार घोषणाबाजी करत वाडा नगरपंचायत कार्यालयाच्या समोर या वाढीव करवाढीचा निषेध करण्यात आला. तसेच नगरपंचायतकडून वाटप करण्यात आलेल्या मालमत्ता कराच्या नोटिसांची होळी करण्यात आली. पालघर जिल्ह्यातील 4 नगरपंचायतपैकी वाडा नगरपंचायतमध्ये करवाढीचा घाट कशासाठी असा सवाल मुख्याधिकाऱ्यांना विचारण्यात आला. तसेच नगरपंचायतच्या अंतर्गत कुठलीही प्राथमिक शाळा, विद्यालय, अंगणवाडी नसताना सुद्धा शिक्षणाचा कर, वाडा नगरपंचायत हद्दीत वृक्ष संगोपन करण्यासाठी गावातील नागरिक वृक्षारोपण करतात, मग वृक्ष संवर्धन कर कसलं असा सवाल उपस्थित करण्यात आला व तसे निवेदन मुख्याधिकारी मनोज पष्टे यांना देण्यात आला. सर्वसामान्य जनतेचा विचार करून कर वाढ करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला. या मोर्चाला शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे, इंदिरा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, तालुकाध्यक्ष दिलीप पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे गणेश पाटील, अमीन सिंधू, युवराज ठाकरे, मनसे तालुकाध्यक्ष कांतिकुमार ठाकरे, स्वप्नील मोरे, बवियाचे तालुकाध्यक्ष अनंता भोईर, देवेंद्र भानुशाली, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वाडा शहरातील नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 20 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
करवाढीचे पत्रक आहे त्याची होळी केली आहे. काय सरकारकडून इशारा दिला?
खरं तर वाडा नगरपंचायत प्रशासनाने संपूर्ण जिल्ह्यातल्या नगरपंचायत प्रशासनामध्ये कुठेही करवाढ झालेली नसताना हा एकाधिकारशाहीने निर्णय कसा घेतला याचा आम्हा सगळ्या वाडा नगरवासियांना प्रश्न आहे. मुळात ज्या वेळेला आपण करवाढ करतो, ही करवाढ 30% जास्त करू नये हे शासनाचं परिपत्रक आहे. पण आपण ज्या वेळेला पाहतो, ही आमची मावशी म्हणाली, तिने जी करवाढ दाखवली की मागे तिला जे 200 रुपये यायचे ते आता जवळजवळ 1200 रुपये, म्हणजे 2000, 2000.
300 रुपये भरले मे महिन्यात, आता 2000 रुपये.
म्हणजे याचा अर्थ जवळजवळ 1800% तुम्ही करवाढ करू इच्छिता. या सगळ्या भगिनींचा प्रश्न आहे. सरकार एका बाजूला यांना लाडक्या बहिणी म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला लाडक्या बहिणींना दिलेले पैसे काढून देतात. हा जर असा जर सरकारचा डाव असेल तर सरकारने या लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यापेक्षा जे 2 कोटी रोजगार आमचे केंद्र सरकारने पळवलेत ना, ते 2 कोटी रोजगार आमच्या माय माऊल्यांच्या शिकलेल्या, सुशिक्षित आणि त्याचबरोबर जे लोक कुशल कामगार आहेत त्यांना दिले पाहिजेत, हा सवाल आहे. वाडा नगर पंचायतनी जो करवाढ केलेली आहे याच्यामध्ये जे 4-5 महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्यातला पहिला आहे शैक्षणिक कर. या वाडा नगर पंचायतला या सगळ्या लोकांचा प्रश्न.
आहे की वाडा नगर पंचायत प्रशासनाची अशी कोणती अंगणवाडी आहे, वाडा नगर पंचायतची अशी कोणती प्राथमिक शाळा आहे, कोणती माध्यमिक शाळा आहे, किंबहुना कोणतं कॉलेज आहे की त्या कॉलेजसाठी शैक्षणिक कर या वाडा नगर पंचायतला सर्वसामान्यांकडून वसूल करायला लागतो, जेव्हा की असं काहीही शैक्षणिक सुविधा वाडा नगर पंचायत देत नाही, मात्र त्याच्या बदल्यात शैक्षणिक कर उकळवला जातो. वृक्ष संवर्धन कर म्हणून एक कर लावलेला आहे. वाडा नगर पंचायत हद्दीमधली जेवढी झाडं आहेत तेवढी झाडं या वाडा नगर पंचायत हद्दीतल्या लोकांनी लावलेली, जनसामान्यांनी, नागरिकांनी लावलेली आहेत आणि त्यावर कर मात्र फुकटचा वाडा नगर पंचायत प्रशासन करणार. यामध्ये काही लोकांच्या तक्रारी अशा पण आहेत की जी झाडं खूप जास्त वाढलेली आहेत, कोणत्याही नागरिकाला झाड कापायचा अधिकार नाही. या लोकांनी नगरपंचायत प्रशासनाकडे अर्ज आणून टाकले की पावसाळ्यामध्ये वाऱ्या वादळामुळे आमची जी झाडं खूप वाढलेली आहेत, घरावर पडून नुकसान होऊ शकतं, वाडा नगर पंचायतनी दखल घ्यावी आणि त्या झाडांची कटाई व्यवस्थित स्वरूपात करावी. मात्र यांच्याकडे कटाई करायला कर्मचारी सुद्धा नाही. मात्र हे सगळं असताना फक्त कोणत्याही प्रकारची सुविधा वाडा नगर पंचायत प्रशासनातील लोकांना द्यायची नाही, त्याच्या उपर करवाढ करायची, ही करवाढ जुलमी करायची, जाचक करायची, त्यामध्ये हे सर्वसामान्य पिळवटून गेले पाहिजेत, त्यांचा आवाज उठता कामा नये, अशा प्रकारची धोरणं जर वाडा नगर पंचायत प्रशासनाने केलेली असतील तर त्याला विरोध आहे. लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून किंबहुना ज्या वेळेला लोकप्रतिनिधी अस्तित्वात नाहीत अशा वेळेला जनसामान्यांच्या रेट्याच्या माध्यमातून करवाढ केली जाते, करवाढ ही केली जाते. मात्र त्या करवाढी करण्यासंदर्भात जे काही निकष आहेत ते निकषांची कोणतीही अंमलबजावणी पूर्तता न करता एकाधिकारशाहीने जी करवाढ केलेली आहे या करवाढीला वाडा नगर पंचायत राहणाऱ्या लोकांचा जाहीर तीव्र निषेध आहे आणि तो व्यक्त करण्यासाठी हे जनसामान्य आज मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत. एकच इशारा या माध्यमातून, करवाढ रद्द झाली पाहिजे कारण ती जाचक आहे, करवाढ रद्द झाली पाहिजे कारण ती संपूर्ण जिल्ह्यातल्या नगरपंचायतीला लागू केलेली नाही, करवाढ रद्द झाली पाहिजे कारण वाडा हा पालघर जिल्ह्यातला पेसा क्षेत्रामध्ये येणारा भाग आहे आणि त्यामुळे या लोकांची ऐपत, या लोकांची आर्थिक क्षमता ही एवढ्या प्रकारचा कर जो तुम्ही 1800% 2000% वाढवलाय भरण्याची नाही. त्यामुळे ही करवाढ करताना सर्वसामान्यांच्या भावनेचा विचार करता ही जाचक करवाढ तात्काळ रद्द केली पाहिजे आणि जर रद्द केली नाही तर ही काळी दिवाळी ही सर्वसामान्य जनता मुख्याधिकारी जे आपलं वाड्याचं मुख्य कार्यालय आहे त्या ठिकाणी येऊन साजरी करतील या प्रकारचा इशारा आम्ही देतो.
वाढीव कर.